नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर जळगाव जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरतीसाठी फॉर्म भरलेला होता आणि त्याचे ग्राउंडसुद्धा तुमचे झालेले आहे, तर मित्रांनो त्याचा जो final cut off आहे तो आता जाहीर झालेला आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला आक्षेप नोंदवण्याची दिनांकसुद्धा दिलेली होती आणि त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची त्रुटी आढळली आहे त्यानुसार मित्रांनो जी सुधारित यादी आहे ती आता लागलेली आहेत. यामध्ये मित्रांनो तुमची जे final cut off आहे तो तालुकावाईज त्यांनी लावलेला आहे, तो तुम्ही तुमची अंतिम कट ऑफ आणि मित्रांनो प्रत्यक्ष यादी आहे ती सुद्धा बघू शकतात. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपल्यासमोर हा GR आहे जो की जिल्हा होमगार्ड कार्यालय जळगाव याचा आहे. तर यामध्ये अंतिम निवड यादी व प्रत्यक्ष यादी जाहीर करण्याबाबत यांनी माहिती सांगितलेली आहे. जळगाव जिल्हा होमगार्ड नोंदणी 2024 करता पोलीस मुख्यालय 29/8/2024 ते 5/9/2024 या कालामध्ये कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी घेण्यात आली होती. तर मित्रांनो 29 तारीख ते 5 सप्टेंबरपर्यंत विद्यार्थ्यांचे जे ग्राउंड येथे झालेलं होतं. यामध्ये मित्रांनो मुलींचं ग्राउंड हे लास्ट 5 तारखेला होतं. त्यानंतर 9 सप्टेंबर ते 11 सप्टेंबर यापर्यंत उमेदवारांना हरकत किंवा आक्षेप मागवण्यात आले होते. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण आढळून आले होते आणि त्यांना जास्त गुण होते त्या विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवला होता, त्याचीसुद्धा यादी यांनी सुधारित यादी जाहीर केलेली आहे. कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या आक्षेपातील त्रुटींच्या अनुषंगाने दुरुस्त्या करून पुरुष व महिलांची जी उमेदवारांची गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच प्रत्यक्ष यादीसुद्धा लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो यामध्ये फक्त अंतिम निवड यादी यांनी दिलेली आहेत आणि प्रत्यक्ष यादी ही पुढच्या वेळेस येणार आहे असं यासुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार होमगार्ड सदस्याकरता गुणवत्तेनुसार उमेदवारांची अंतिम निवड यादी होमगार्ड संघटनेच्या, मित्रांनो ही होमगार्ड भरतीची ऑफिशियल वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती त्यांनी ही PDF टाकलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथे तुम्ही हे डाउनलोड करू शकता. नंतर मित्रांनो निवड झालेल्या उमेदवारांनी प्रशिक्षण व इतर सूचनाकरता आपले पथक कार्यालयाशी संपर्क साधावे. ज्या पथकामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या पथकामध्ये तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तसेच अंतिम यादीत निवड करण्यात आलेल्या पुरुष उमेदवारांनी खाली दिलेल्या तक्त्यात दर्शवण्यात आलेल्या दिनांकास पथक निहाय सकाळी 10 ते 13 या वेळेत पोलीस ग्राउंड पोलीस मुख्यालय जळगाव येथे उपस्थित राहायचे. महिला उमेदवारांसाठी नंतर तारीख देण्यात येईल. तर मित्रांनो ही जी तारीख दिलेली आहे या तारखेला फक्त पुरुषांना हे हजर राहावं लागणार आहे. 10 ते 1 वाजेपर्यंत मित्रांनो तुम्हाला तिथे हजर राहावे लागणार आहे आणि मुलींसाठी मित्रांनो वेगळी तारीख ही येणार आहे, त्यासाठी तुम्हाला नंतर यायचं आहे, त्याची माहितीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर पथक तुम्ही बघू शकता. प्रथम पथक आहे मित्रांनो जळगाव, भुसावळ, वरणगाव, मुक्ताईनगर, रावेर, सावदा, फैजपूर, यावल. या विद्यार्थ्यांनी 19 सप्टेंबर 2024 म्हणजे मित्रांनो 19 तारखेला तुम्हाला पोलीस मुख्यालय ग्राउंडवरती उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर दुसरं पथक आहे अमळनेर, चोपडा, धरणगाव, एरंडोल, पारोळा, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा आणि जामनेर. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला 20 सप्टेंबरला हजर राहायचं आहे. त्यानंतर अंतिम यादीत निवड झालेल्या उमेदवारांनी सोबत येताना मूळ कागदपत्र, म्हणजे मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तिथे होणार आहे. आधीसुद्धा तुमचं ग्राउंडच्या आधी ते माहिती त्यांनी घेतलेली होती, पण आता हे मेन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. त्यासोबत त्यांची जी झेरॉक्स प्रत आहे ती झेरॉक्स प्रतसुद्धा लागणार आहे आणि त्यासोबत 2 पासपोर्ट फोटो तुम्हाला तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आपल्याकडून बंदपत्र व हमीपत्र भरून घेतले जाईल. त्या ठिकाणी मित्रांनो तुमचं बंदपत्र आणि हमीपत्र तुमच्याकडून भरून घेतलं जाईल, ते तुम्हाला तिथेच मिळणार आहे, ते तुम्हाला इथून नेण्याची गरज नाही. त्यानंतर निवड झालेले जे उमेदवार दिलेल्या तारखेस बंदपत्र व हमीपत्र भरून देण्यासाठी उपस्थित राहणार नाही. तसेच मूळ कागदपत्र पडताळणी करण्याच्या वेळेस काही त्रुटी निदर्शनास आल्यास अंतिम निवड यादीतून नाव नोंदणी रद्द करून प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमे उमेदवारास घेण्याचे सर्व अधिकार जळगाव होमगार्ड निवड समितीचे राहतील, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो दिलेल्या दिनांकात तुम्हाला हजर राहायची आहे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा न्यायची आहे. यामध्ये जर तुमच्याकडे जर तुम्ही जे डॉक्युमेंट नेले नाही तर तुमची जी यादीमधून नाव हे कमी होऊ शकतं, असं सुद्धा यांनी ते सांगितलेलं आहे. त्यासोबतच मित्रांनो खाली जी मेन यादी आहे, जी कट ऑफची लिस्ट आहे ती आता जाहीर झालेली आहे, ती सुद्धा आपण बघणार आहोत. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला इथे चेस्ट नंबर दिलेला आहे, त्यानंतर तुमचं फुल नेम आहे, नंतर एज्युकेशन तुम्हाला दिसेल, नंतर बर्थ डेट आहे. यानुसार मित्रांनो तुमचे जे टेक्निकलचे मार्क्स, रनिंग मार्क्स आणि मित्रांनो रनिंगचा जो टाईम आहे आणि गोळाफेक, गोळाचे मार्क्स, असं मित्रांनो टोटल क्वालिफाय मार्क्स तुम्हाला येथे दिलेले आहेत. आणि त्यासोबतच मित्रांनो तुम्ही ज्या पोलीस स्टेशनच्या अंडर फॉर्म भरला होता ते सुद्धा दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता तुमची यादी ही संपूर्ण लागलेली आहे. ज्या पथकामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या पथक तुम्ही बघू शकतात. अमळनेर झालं, चोपडा झालं, यामध्ये भरपूर प्रमाणाचे तुम्हाला जे पथक आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही तुमचे नाव इथे बघू शकतात आणि मित्रांनो तुम्ही कट ऑफसुद्धा बघू शकता की कट ऑफ किती लागलेला आहे. तर मित्रांनो जो कट ऑफ आहे तो 30, 32, 35 असा लागलेला आहे. तुम्हाला जर चांगले गुण असतील तर नक्कीच तुमचं सिलेक्शन यामध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जर कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही विचारू शकतात.